महाराष्ट्र सरकारने महिला व बालविकास खात्यामार्फत अनाथ बालक व एकल बालक योजना सुरू केलेली आहे. तर ही योजनाच्या मार्फत समाज विकास अधिकाऱ्यांकडे फॉर्म भरलेत, फॉर्म भरून झालेत आणि वेळोवेळी ही संस्था BK संस्थेकडे वर्ग करण्यात आली. त्या BK संस्थेने वेळोवेळी अर्जाची चौकशी केली आणि नंतर डिसेंबरमध्ये कोर्टाची चौकशी पण होऊन कोर्टाने मंजुरी दिलेली आहे आणि सांगितलं की मार्च 2025मध्ये, मार्च अखेर 2025मध्ये पैसे मिळतील. तरी आता 10 जूनपर्यंत, 10 जून 25पर्यंत या सदर योजनेतील लाभार्थ्यांना अद्यापपर्यंत पैसे मिळालेले नाहीत. आता 16 जून 25मध्ये शाळा सुरू होतील. विद्यार्थ्यांना शाळेचा गणवेश, वह्या, पुस्तकं, इतर साहित्य घेण्यासाठी पैशांची गरज आहे. तरी महाराष्ट्र सरकारने आणि महिला बाल विकास मंत्री महोदयांनी आढावा घेऊन सदर योजनेतील लाभार्थ्यांना पैशाचं वितरण त्वरित करावे, हीच आग्रहाची मागणी आहे.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.